नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. पीक स्पर्धा खरीप व रब्बी हंगाम 2024-25 याबाबत अगदी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यापुढे सदरची स्पर्धा राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर स्वतंत्रपणे आयोजित न करता एकाच वर्षात तालुका स्तरावर आयोजित करावयाची आहे. सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी तालुका स्तरावरील पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शेतकऱ्यांची आलेली उत्पादकता आधारभूत धरून राज्य, जिल्हा व तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी विजेत्या शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. पीक स्पर्धेतील पिके. पीक स्पर्धेमध्ये खालील पिकांचा समावेश आहे. खरीप पिके भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी म्हणजेच रागी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल एकूण 11 पिके आणि रब्बी पिके ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस एकूण 5 पिके. पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी पात्रता निकष. नंबर 1, स्पर्धेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःच्या नावावर जमीन असणे व ती जमीन स्वतः कसत असणे आवश्यक आहे. नंबर 2, स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकांसाठी स्पर्धेत सहभाग घेता येईल. नंबर 3, पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याकरता स्पर्धकास स्वतःच्या शेतावर स्पर्धेकरिता सहभाग घेऊ इच्छिणाऱ्या पिकाची भात पिकाच्या बाबतीत किमान 20 आर व इतर पिकांच्या बाबतीत 40 आर म्हणजेच 1 एकर क्षेत्रावर सलग लागवड असणे आवश्यक आहे. नंबर 4, भात पिकाच्या बाबतीत ज्या स्पर्धक शेतकऱ्यांचे पीक स्पर्धेसाठी निवड केलेले क्षेत्र 20 आर ते 40 आर म्हणजेच 1 एकर पर्यंत असेल ते संपूर्ण क्षेत्र पीक स्पर्धेसाठी ग्राह्य धरले जाईल. नंबर 5, इतर सर्व पिकांचे बाबतीत सलग 40 आर म्हणजेच 1 एकरपेक्षा जास्त क्षेत्र असल्यास स्पर्धक शेतकऱ्यांकडे पुढील 2 पर्याय असतील. अ, स्पर्धेच्या सुरुवातीस संपूर्ण क्षेत्रापैकी 1 एकर क्षेत्र पीक स्पर्धेसाठी निश्चित करून देऊ शकतात किंवा ब, संपूर्ण क्षेत्र पीक स्पर्धेसाठी घोषित करू शकतात. मात्र यासाठी अर्जासोबत पीक स्पर्धेसाठी घोषित क्षेत्र नकाशावर चिन्हांकित करून जोडणे आवश्यक राहील.
नंबर 6, पीक स्पर्धेसाठी जेवढे अर्ज प्राप्त होतील ते सर्व शेतकरी पीक स्पर्धेकरता पात्र राहतील. स्पर्धेत सहभागी होणारा शेतकरी तालुका, जिल्हा व राज्य पातळीवरील बक्षिसासाठी पात्र असल्याने तालुक्यामधून पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी किमान अर्ज संख्येची अट ठेवण्यात आली नाही. नंबर 7, मुद्दा क्रमांक 6 नुसार किमान अर्ज संख्येची अट काढून टाकली असली तरी तालुक्यात लागवड असलेल्या व पीक स्पर्धेमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व पिकांचे पीक स्पर्धेकरिता पीकनिहाय किमान 5 अर्ज येतील याची जबाबदारी तालुका कृषी अधिकारी यांची राहील. नंबर 8, पीक स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळवलेल्या शेतकऱ्याला पुढील 5 वर्षे त्याच पिकाकरिता पीक स्पर्धेत सहभाग घेता येणार नाही. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. पीक स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्या स्पर्धकांनी खालील कागदपत्रांची पूर्तता संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे करावयाची आहे. नंबर 1, विहित नमुन्यातील अर्ज. नंबर 2, ठरवून दिलेले प्रवेश शुल्क भरल्याचे चलन. नंबर 3, सातबारा 8अ चा उतारा. नंबर 4, जात प्रमाणपत्र केवळ आदिवासी असल्यास. नंबर 5, पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्यांनी संबंधित सातबारावरील घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित केलेला नकाशा. नंबर 6, बँक खाते, चेक किंवा पासबुकच्या पहिल्या पानांची छायांकित प्रत. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख. निरनिराळ्या हंगामामध्ये पीक स्पर्धेसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख खालीलप्रमाणे आहे. खरीप हंगाम मूग व उडीद पीक 31 जुलै. भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी म्हणजेच रागी, तूर, सोयाबीन, भुईमूग व सूर्यफूल 31 ऑगस्ट आणि रब्बी हंगाम ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस 31 डिसेंबर. स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क. पीकनिहाय प्रत्येक पिकासाठी स्वतंत्र. सर्वसाधारण गटासाठी रक्कम रुपये 300 व आदिवासी गटासाठी रक्कम रुपये 150 राहील. पीक स्पर्धा विजेते बक्षिसाचे स्वरूप याप्रमाणे असेल. तालुका पातळी पहिले बक्षीस 5000, दुसरे बक्षीस 3000 आणि तिसरे 2000. जिल्हा पातळीवर पहिले बक्षीस 10,000, दुसरे 7,000 आणि तिसरे बक्षीस 5,000 असेल. राज्य पातळीवर पहिले बक्षीस 50,000 असेल, दुसरे 40,000 आणि तिसरे 30,000 असेल.
पीक स्पर्धेकरिता अर्जाचा नमुना याप्रमाणे असेल. तरी जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी पीक स्पर्धेत भाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.